नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलू लागलं आहे. मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण होत असून मान्सून ॲक्टिव्ह होतो आहे. त्यामुळे लवकरच आपल्याला प्रत्येक दिवशी आता या वातावरणात अधिक प्रभावीपणा आलेला दिसणार आहे. मान्सूनच्या वाटचालीत कोणत्याही प्रकारची सुधारणा अद्याप झालेली नाही. अरबी समुद्रात सव्वीस मेपासून सहा जूनपर्यंत मान्सून एकाच ठिकाणी आहे. पूर्व भारतामध्ये एकोणतीस मेपासून सहा जूनपर्यंत मान्सून एकाच ठिकाणी आहे आणि ज्या संदर्भात आपण यापूर्वी अतिशय सूक्ष्म अशा पद्धतीने अंदाज दिलेला होता की महाराष्ट्रात येऊन मान्सून थांबणार आहे म्हणून. आता हा मान्सून साधारण अकरा ते चौदा तारखेच्या दरम्यान पुन्हा ॲक्टिव्ह होऊन पुढचा प्रवास सुरू करणार आहे. सात तारखेच्या अंदाजानुसार पावसाळी खंड हा अजून सक्रिय आहे. फारसं पावसाळी वातावरण भारतात आणि महाराष्ट्रात नाही. मात्र आठ तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज कायम आहे. दहा तारखेला थोडा विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. अकरा तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती असेल, परंतु दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल वातावरण बनू लागलं आहे. आपण बघतो बारा तारखेला बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाल्यामुळे दक्षिण भारतात प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. तेरा तारखेला देखील विशाखापट्टणमच्या दरम्यान एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र दाखवत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणात, गोव्याच्या आजूबाजूने, कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. चौदा तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज कायम आहे. यामध्ये दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असा हा प्रभाव असू शकतो. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे आणि थोडं कोकण किनारपट्टीला गोव्यापासून मुंबईपर्यंत पावसाचा जोर अधिक वाढेल. सोळा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. सात तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होत आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण असू शकतं. आठ तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक पावसाळी क्षेत्र विकसित होईल आणि लक्षद्वीपच्या दरम्यान अरबी समुद्रात देखील पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि दक्षिण कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी क्षेत्र आहे. नऊ तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. दोन्ही समुद्रातील पावसाळी सिस्टम प्रभावी होत आहेत. दहा तारखेला दोन्ही भागातील पावसाळी वातावरण अधिक प्रभावी बनत आहे. अकरा तारखेपासून दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. यामध्ये आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्राचा दक्षिणी भाग या ठिकाणी हे प्रमाण वाढेल. बारा तारखेला दोन्ही समुद्रातील वादळी सिस्टम या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे, म्हणजे भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तेरा तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. चौदा तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं क्षेत्र अधिक प्रभावी होण्याची शक्यता असून यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात देखील एक प्रभावी कमी दाबाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम देखील जवळपास विशाखापट्टणमपर्यंत प्रभावी होणार आहे. महाराष्ट्रात देखील पंधरा तारखेला जोरदार पावसाची शक्यता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये असणार आहे, विदर्भात असणार आहे. सोळा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती असू शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. सतरा तारखेलाही आपण बघतो की जवळपास बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुण्यापर्यंत हा अतिवृष्टीचा प्रभाव जाणवू शकतो. अठरा तारखेला आपण बघतो की दोन्ही समुद्रातून या पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वाढते. एकोणीस तारखेला आपण बघतो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या सर्व विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वाढते. वीस तारखेला जे वातावरण ओरिसा, छत्तीसगड, झारखंड आणि मध्य प्रदेश असं दाखवलं जात होतं, ते अंदाजाच्या जवळ सरकतो आहोत आणि आपण बघतो विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र हे महाराष्ट्रावरच केंद्रित होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे आत्ताच्या अंदाजानुसार तरी, आता या अंदाजात पुढचा अंदाज आहे, बदल होऊ शकतो, परंतु महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ आहे. या मॉडेलनुसार जर आपण आता वातावरण बघितलं, कारण आपण दररोज या वातावरणाचा बारकाईने अभ्यास करतो, तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्राचा मुख्यत्वे भाग आपण बघतो तर कालपर्यंत आपण नाशिक मालेगावकडे याचा परिणाम होणार नाही किंवा नंदुरबारकडे असा अंदाज घेतला होता, परंतु आता आपण जर बघितलं तर पूर्ण गोंदियापासून तर गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूर या सर्व भागामध्ये अगदी गोव्यापर्यंत हे पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. या ठिकाणी थोडं जरी पावसाचं प्रमाण आपल्याला कमी वाटत असलं तरी पुढे पुढे हे वातावरण तयार होऊपर्यंत याही भागात त्याचा प्रभाव निर्माण होईल. म्हणजे एकूणच आता आपल्याला दिसतंय की पूर्व विदर्भामध्ये याचा अधिक प्रभाव आहे, मराठवाड्यात अधिक प्रभाव आहे, दक्षिण कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव आहे, मध्य महाराष्ट्रात थोडा प्रभाव जरी कमी असला तरी गरजेपुरता पाऊस या भागात पडेल. परंतु एकूणच महाराष्ट्राच्या नकाशासारखंच हे पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होत आहे आणि जोरदार ते अतिजोरदार पाऊस महाराष्ट्रात पडण्याचे संकेत अजून कायम आहेत. उद्या महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर दक्षिण, बीड, बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे या भागात पावसाचा अंदाज आहे. याच भागात आठ तारखेलाही पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेलाही थोडं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर भागातच पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे सा पूर्व, सातारा पूर्व, सांगली भागातच दहा तारखेला पावसाचा अंदाज आहे. जोरदार ते अतिजोरदार पावसाची सुरुवात अकरा तारखेपासूनच होणार आहे सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर, गोव्याच्या भागामध्ये. अकरा तारखेलाच रात्री याचा अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात प्रभाव पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात बारा तारखेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, पूर्व अहिल्यानगर, पूर्व पुणे, पूर्व पूर्व सातारा, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर.